नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक ब्लॉकबस्टर सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते रघुवरन यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. त्यांनी एका खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. रघुवरन हे गेल्या अनेक वर्षांपासून आजारी होते. त्यांनी अभिनेते रजनीकांत यांच्या ब्लॉकबस्टर चित्रपट शिवाजी द बॉससह अनेक मोठमोठ्या चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांनी पडद्यावर नायक आणि खलनायकाच्या भूमिका अतिशय उत्तमरित्या साकारल्या होत्या. रघुवरन यांनी त्यांच्या आयुष्यात खूप संघर्ष केला आहे. अगदी काठावरचे जीवन जगत असतानाही ते प्रेक्षकांचे मनोरंजन करत राहिले. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.